नमस्कार दर्शक हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. Pandharpur नगरपालिकेचा नगराध्यक्षपदाचा पदभार नूतन नगराध्यक्षा सौ प्रणितीताई भालके यांनी स्वीकारला. मात्र याच नगरपालिकेचे संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांना शिस्त लागणार का? जनतेच्या कामाची सेवा मिळणार का? या प्रश्नाची उत्तरं मिळणं काळाची गरज आहे, कारण हे प्रश्न आहेत जनतेचे. कारण या संबंधित अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्याची कर्मचाऱ्यांची चेन हे मागील चाळीस वर्षे एक हाती सत्ता असणाऱ्या परिचारक वाड्यापर्यंत रुजलेली आहे. त्यामुळं ही रुजलेली चेन उखडण्यात प्रणितीताई भालके यांना यश येणार का, याची चर्चा सध्या पंढरपूर शहरातील नागरिकातून होत आहे. आपण सुरुवातीला पाहिलं तर पंढरपूर नगरपालिकेची सत्ता मागील चाळीस वर्षापासून परिचारकांच्या हातात आहे. त्यामुळं परिचारकांच्या या नगरपालिकेत शिपाईपासून संबंधित अधिकाऱ्यापर्यंत हे कामाची एक पद्धत लागून गेलेली आहे की परिचारक गटाच्या नगरसेवकाकडून अथवा परिचारकांच्या वाड्यातून फोन आला की त्या त्या अधिक त्या त्या जनतेची कामं होऊन जातात. मात्र सामान्य जनता यांना अनेक हेलपाटे घालावे लागतात. सामान्य जनतेला अनेक वेळा मानसिक त्रासाला सामोरे जावे लागतात. त्यासाठी पंढरपूरच्या नगरपालिकेची संबंधित अधिकाऱ्यामध्ये एक कामासंबंधी शिस्त लागणं काळाची गरज आहे. आणि हे मागील तीन ते चार वर्षापासून सत्ताच कुणाची नसल्याने नगरपालिकेचे संबंधित अधिकारी हेच मालकशाहीमध्ये मोडत आहेत, हेच मालक झालेले आहेत. त्यामुळं सामान्य जनता या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचणं कठीण झालं आहे. त्याचं कारण सांगायचं झालं तर संबंधित मुख्याधिकारी हे सामान्य जनतेला भेटतच नाहीत आणि भेटले तरी फक्त नादाला लावतात. काम करून करण्याची जबाबदारी संबंधित विभागाकडे टाकून मोकळे होतात आणि काही लोकांचे फोन तर हे सी ओ मुख्याधिकारी उचलतच नाहीत, कायम कामात असल्याचा बनाव करतात. त्यामुळं पंढरपूर नगरपालिका ही जनतेसाठी राम भरोसे बनलेली आहे आणि ही राम भरोसे बनलेली नगरपालिकेला शिस्त लावणं ही काळाची गरज आहे.